श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, सत्य घटनेवर आधारित कादंबरी घात हिचा पुढील भाग आता मी आपल्याला सादर करत आहे. श्रोते हो, आपण जर आमच्या श्राव्य कथा मराठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. श्रोते हो, घात ही कादंबरी श्री व्यंकट पाटील, निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी लिहिलेली असून त्यांना राज्य शासनाचा एक पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे. तर अशी थरारक कादंबरी घात हिचा पुढील भाग मी आता आपल्याला सादर करत आहे. साहेब केबिनमध्ये येऊन बसले. त्यांनी चव्हाण आणि जाधवला बोलवून घेतलं आणि म्हणाले, आपण आत्ताच भारतीय दंडविधान 365 366 कलमाखाली गुन्हा नोंद केलाय. कोणत्याही परिस्थितीत भैयाचा शोध लागणं गरजेचं आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाचं त्याच्याकडून शेवंताचा शोध घेऊन तिची सुखरूप सुटका करणं महत्त्वाचं आहे. एका घरंदाज घरात काम करणाऱ्या गरीब सत्पुरुषाची सोज्वळ स्वभावाची पत्नी त्यानं पळवून नेली आहे. या भैयाचा उद्देश काय आहे आपल्याला आता सांगणं कठीण आहे, पण त्याच्या या कामामध्ये तो एकटाच असेल असं वाटत नाही. त्याच्याबरोबर त्याचा कोणीतरी साथीदार असावा. ते बोलत होते, जाधव आणि चव्हाण ऐकत होते. जाधवकडे ते बघत म्हणाले, जाधव, तुला मिळालेल्या बातमीप्रमाणे त्या दिवशी एक रिक्षा या भागात आली होती, म्हणजे निश्चितपणे त्याचे एक किंवा अधिक साथीदार असले पाहिजेत. साहेब खुर्चीवर बसल्या ठिकाणी डोळे बारीक करून वर बघत म्हणाले, चव्हाण, जाधव, शेवंताला घेऊन जाताना ती काही गप्प बसणार नाही. आरडाओरडा करेल, मोठ्याने रडेल, त्याच्या हातून स्वतःची सुटका करण्यासाठी धडपड करेल, होता होईल तेवढा प्रतिकार करेल. या गोष्टींसाठी 10 मिनिटं तरी वेळ लागला असेल. मग त्यावेळी त्या रस्त्यानं कोणी माणूस गेला नसेल? साहेबांचा चेहरा प्रश्नार्थक झाला होता. सर, चव्हाण हवालदार म्हणाला, आपण आजच दुपारच्या वेळेस वाच्छापूरपर्यंत रोडने जाऊन आलो. आता पावसाळा आहे, शेतात पिकं आहेत, शेतातली कामं चालू आहेत, म्हणून आपल्याला काही ठिकाणी शेतीची कामं करणारे आदिवासी पावसाच्या पाण्यात मच्छी पकडताना दिसत होते. मार्च एप्रिल या महिन्यात शेतात काही काम नसतं. शिवाय निमगाव लाहोरीपासून आजूबाजूला जंगल आणि कारवीचा डोंगर आवाढव्य पसरला आहे. त्यामुळे लोकांची वर्दळ कमी आहे. एखादा विटांचा ट्रक अधूनमधून जात येत असतो. साहेब होकारार्थी मान हलवत म्हणाले, चव्हाण, तू म्हणतो ते खरं आहे, पण एका गोष्टीचा विचार केला पाहिजे. ती म्हणजे किती निर्जन ठिकाण असू द्या, त्याच्या आजूबाजूला कोणीतरी असलंच पाहिजे, किंवा आपण ज्या रस्त्याने जाऊन आलो त्या रोडवरून एखादं वाहन तरी गेलंच असलं पाहिजे. जाधव मध्येच म्हणाला, सर, ज्यावेळी गुन्हा घडला त्यावेळी कोणी नसेल, पण त्यानंतर एका ट्रक ड्रायव्हरनं रिक्षा जाताना बघितली आहेच की. जाधवच्या बोलण्यानंतर ते म्हणाले, जाधव, ही गोष्ट मी विसरलो होतो. असं म्हणत त्यांनी जाधवला सांगितलं, त्या ट्रक ड्रायव्हर आणि क्लीनरला पुन्हा एक वेळ भेटून काही माहिती मिळते का बघावं लागेल. सर, तो ट्रक गावातलाच आहे, पाहिजे तर मी त्याला बोलवतो, ट्रक ड्रायव्हर आणि क्लीनरला.
ठीक आहे, उद्या बोलून घे. आजचे तपासाचे सर्व पेपर तयार करा. पोलीस ठाण्याला तपास याद्या आणि भैयाचा फोटो पाठवून द्या. Yes sir. Jadhav, मी जातो आता बंगल्यावर. काय विशेष असेल तर कळवा. त्यांनी खुर्चीवर उठून एक आळस दिला आणि विचारात पोलीस स्टेशनच्या बाहेर पडले होते. संध्याकाळ झाली होती. पावसाची सर येत होती. जोपर्यंत ते कामात व्यस्त होते तोपर्यंत त्यांना घरची आठवण झाली नव्हती. आज रविवारची सुट्टी होती. त्यांनी काल घरी फोनवरून मुलीला प्रॉमिस केलं होतं, उद्या रविवार आहे, मी येतो घरी, मग आपण जाऊ बाहेर. पण सगळ्या नियोजनाचा बट्ट्याबोळ झाला होता. आज दिवसभरात कामाच्या व्यापातून घरी फोन करण्याचंही लक्षात राहिलं नव्हतं. दिवस मावळतीला आला होता आणि त्यांना आयुष्यातल्या सुरुवातीची आठवण झाली. साधारण 1970चा काळ असेल. कॉलेजचं शिक्षण संपवून त्यांनी फौजदार परीक्षा दिली होती. पुणे येथे त्याचा जन्म झाला होता. पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण करून फौजदार व्हायचं या एकाच ध्येयानं प्रेरित होऊन त्यांनी परीक्षा दिली होती. नाशिकला पोलीस ट्रेनिंग कॉलेजमध्ये जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात रिपोर्टिंग केलं होतं. त्यावेळी ट्रेनिंग कालावधी 2 वर्षाचा होता. 6-6 महिन्यांनी परीक्षा होऊन DCBAचे एक सत्र पूर्ण करावं लागत असे. नवीन फौजदार डी ग्रुपमध्ये 6 महिने ट्रेनिंग संपवून फौजदार म्हणून बाहेर पडत. सुरुवातीचे 1-2 आठवडे ट्रेनिंगचा त्रास झाला, पण नंतर शरीराला शिस्तबद्ध जीवनाची सवय लागून गेली. प्रत्येक आठवड्यात एक पत्र आई वडिलांना पाठवायचं आणि त्यांच्या पत्राची वाट बघत बसावं लागायचं. आतासारखी त्यावेळी मोबाईल फोन किंवा दळणवळणाची साधनं नव्हती. एकमेकांची ख्यालीखुशालीचं साधन म्हणजे पोस्टाचं पत्र होतं. पोस्टमनला सायकलवरून येताना पाहिलं की सर्व ट्रेनी कॅडेट त्याच्या भोवती गर्दी करायचे. तो एक एक पत्र काढून त्यावरचं नाव मोठ्याने वाचून त्यांच्या हातात द्यायचा. ज्याचं पत्र आलं असेल ते खुशीने उड्या मारत रूमवर जायचे. ज्याला पत्र आलं नाही ते हिरमुसले होऊन जड पावलाने रूमवरती जात. कॉलेज जीवनापर्यंत आई वडील आणि कुटुंबासोबत राहण्याची सवय, नंतर एकदम घरापासून दूर, कुटुंबापासून दूर राहावं लागलं होतं. त्यामुळे ती सवय व्हायला त्यांना थोडा वेळ लागला. अशाच एका रविवारी ऑगस्ट महिन्यात सुट्टीचा दिवस असल्याने हॉस्टेलवरच ते होते. सकाळी 10 वाजता वाचनालयात येऊन पेपर वाचण्यासाठी लेंगा आणि सफेद शर्ट घालून पायात स्लीपर चढून गेले तर मेसच्या समोरच्या बाजूला एक जीप येऊन थांबली. त्यातून 2 महिला आणि 2 पुरुष उतरताना दिसले. लांबूनच आईबाबांना बघून ते पळत गेले. अचानक आईबाबांना आल्याचं बघून त्यांना खूप आनंद झाला होता. वाकून दोघांना नमस्कार करत ते म्हणाले, बाबा, येण्यापूर्वी एक पत्र तरी पाठवायचं. मी गेला पूर्ण आठवडा तुमच्या पत्राची वाट बघत होतो. तो बाबांशी बोलत असताना आई पुढे येऊन त्याच्या दोन्ही गालावर हात ठेवून म्हणाली, प्रवीण, किती थकलास रे. ट्रेनिंगमध्ये जेवायला देता की नाही? प्रत्येक आई आपल्या मुलाला खूप दिवसांनी बघितलं की असंच वाटत असतं.
आई, मी चांगला धडधाकट आहे. त्यावर आई म्हणाली, अरे तुला कळायचं नाही रे आईचं मन. तुम्ही पोरं लहान असताना पदर घेऊन मागे मागं फिरता आणि एक दिवस आम्हाला तुमच्या आठवणी काढून तुमच्या मागं फिरावं लावता. बोलताना तिच्या डोळ्यातून अश्रू गालावर ओघळले. बाबा मध्येच म्हणाले, अरे प्रवीण, आम्हाला तुझ्या रूमवर घेऊन जातोस की नाही, का इथेच बोलत उभं करतोस? तो एकदम भानावर येत म्हणाला, चला चला बाबा, आई चला. आतापर्यंत त्यानं बाबांच्या सोबत जे लोक होते त्यांच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. आई म्हणाली, प्रवीण, हे आपले दूरचे नातेवाईक श्री प्रतापराव मोहिते आणि त्यांची ही मुलगी आशा देवी. त्याबरोबर प्रवीणनं श्री मोहिते यांना वाकून नमस्कार केला आणि मुलीकडे आशादेवीकडे बघून दोन्ही हात जोडून नमस्कार केला. हात जोडून नमस्कार करताना त्याचे डोळे तिचं रूप निहाळण्यात मग्न झाले होते. तेवढ्यात आई म्हणाली, अरे प्रवीण, माझ्या हातातली बॅग तरी घे. ते ऐकून प्रवीण मनातल्या मनात ओशाळला आणि अचानक एखाद्या नवख्या मुलीकडे नजर रोखून बघितल्यामुळे आणि त्याचवेळी आईनं मध्येच बोलून भानावर आणल्यामुळे त्याला लाजल्यासारखं झालं. प्रवीण आई वडील आणि दोन पाहुणे यांना रूमवर घेऊन आला. ट्रेनिंग सेंटरमध्ये नातेवाईकांना मुक्कामाची परवानगी नसते हे त्याच्या आईबापांना माहिती होतं. प्रतापराव मोहिते हे मूळचे सातारामधील, परंतु सैन्यात कॅप्टन पदापर्यंत नोकरी करून पुण्यात स्थायिक झाले होते. त्यांची मुलगी आशादेवी BA पर्यंत शिकलेली सुसंस्कृत होती. सर्वजण गप्पा मारत होते. त्यानं स्वतः कॅन्टीनमध्ये जाऊन चहा आणि बिस्किटं आणून दिली. बाजूच्या एका मित्राच्या रूमवर जाऊन सफेद शर्ट, सफेद पॅन्ट, काळे बूट, गळ्यात पोलीस ट्रेनिंगचा निळा टाय अशा वेशात आला. आशादेवी त्याच्याकडे एकटक बघत होते. बाबांनी मिशाला हात घातला. प्रवीण, मोहिते साहेब सैन्यातून निवृत्त झालेत. ते तुझ्या मामाकडचे नातेवाईक आहेत. त्यांना कोणीतरी तुझ्याबद्दल माहिती दिली आणि गेल्या आठवड्यात पुण्याला आपल्या घरी येऊन तुझ्या कर्तव्याबद्दल विचारपूस केली. त्यांनी पुण्यात येऊन तुझ्याबद्दल सर्व माहिती मिळवली. शिवाय ते स्वतः सैन्यातून रिटायर झालेले असल्याने त्यांना देशाच्या जवानाबद्दल खूप आदर आहे. आम्ही आता दोघं त्यांच्या घरी जाऊन चहापान करून आलो. तिथं आशाला बघितलं. आम्ही आमचा निर्णय देऊन मोकळा झालो आहे. आता तुम्ही दोघं तुमचा निर्णय घ्या. बाबा बोलत होते. प्रवीण स्वतः थर्मासमधून आणलेला चहा एका कपात भरत होता आणि त्याची तिरकी नजर आशादेवीवर खिळलेली होती. बाबा मध्येच म्हणाले, प्रतापराव, मुलं घरापासून दूर राहिली की त्यांच्यामध्ये एक स्वावलंबन येतं, हे खरं आहे. आता हेच पहा ना, आमचा प्रवीण जोपर्यंत कॉलेजमध्ये होता तोपर्यंत रविवारच्या दिवशी सूर्य डोक्यावर येईपर्यंत अंथरुणावर लोळायचा. मोटकर साहेब, प्रतापराव म्हणाले, तुम्हाला मिलिटरीचे नियम माहिती नाहीत. माझं आयुष्य गेलंय मिलिटरीचं कसं आयुष्य, शिस्तबद्ध आयुष्य असतं ते. मग ते प्रवीणला म्हणाले, काय फौजदार साहेब, मी म्हणतो ते बरोबर आहे ना? प्रवीण थोडा लाजून मान हलवत होय म्हणाला. तेवढ्यात आशा देवीनं सर्वांना चहाचे कप दिले, बिस्किटं दिली. चहा पाण्याचा कार्यक्रम आटोपला.
प्रवीणनं बाबांकडे बघत म्हणाला, बाबा तुमचा आजचा कार्यक्रम काय आहे? नाही म्हणजे तुम्ही थांबणार असाल तर नाशिकमध्ये एखाद्या हॉटेलमध्ये रूम बुक करतो. बाबांच्या ऐवजी प्रतापरावांनी उत्तर दिले, फौजदार साहेब, आम्ही तुम्हाला भेटायला आलो आहोत. तुम्हाला वेळ असेल तर दुपारी सर्वजण आपण बाहेर जेवायला जाऊया. त्यानंतर आम्ही पुण्याला परत जाणार. काही हरकत नाही, आज रविवार आहे, आपण जाऊया बाहेर. प्रवीण आणि आशादेवी आता एक तासभर एकत्र असल्यामुळे दोघांच्याही मनावरील दडपण काहीसं कमी होऊन दोघंही आता गप्पा मारत होते. सर्वांची जेवणं झाली, त्यानंतर मोजक्या गप्पा झाल्या. आईनं प्रवीणला बाजूला घेत विचारलं, कशी वाटली रे तुला? त्या प्रश्नावर तो थोडा शरमला. त्याच्या चेहऱ्यावरून त्याच्या आईनं जे काही समजायचं ते ओळखलं आणि आशादेवीकडे बघत म्हणाल्या, अगं तू तुझ्या घरचा फोन नंबर प्रवीणला दिलास की नाही? आशादेवीनं हातातला रुमाल तोंड पुसण्याच्या निमित्तानं चेहऱ्यावरून फिरवला व मानेनेच होकार दिला. मगासपासून प्रतापराव सर्वांचं निरीक्षण करत होते. ते प्रवीणच्या जवळ आले. ते प्रवीणचा हात हातात घेत म्हणाले, फौजदार साहेब, मी सैन्यात नोकरी केलेला माणूस. माझं आयुष्य देशाच्या बॉर्डरवर गेलेलं. देशांतर्गत घडामोडीकडे म्हणजे कौटुंबिक बाबींकडे मी फारसं लक्ष दिलं नव्हतं. आशाची आई होती तोपर्यंत मी घराकडे वळून देखील बघितलं नव्हतं. पण गेल्या 2 वर्षापासून तिनं घराची धुरा आमच्याकडे सोपवून अनंताचा मार्ग धरला आणि आता मीच सगळे बघतो. प्रवीणच्या आईनं पुढे येऊन आशाला जवळ घेत तिच्या डोक्यावरून हात फिरवत आशाला शांत केलं. त्यावेळी प्रवीण प्रतापरावांचे दोन्ही हात आपल्या हातात घेत सहजपणे बोलून गेला, तुम्ही आशादेवींची चिंता करू नका. या एकाच वाक्यानं सर्वांच्या मनातील प्रश्नांची कोंडी फुटली. अप्रत्यक्षपणे प्रवीणनं आशादेवीला पसंत केल्याची पावती दिली होती. मोहिते साहेब, प्रवीणचे बाबा म्हणाले, चला आता आपल्याला तयारीला लागलं पाहिजे, असं म्हणत ते मोठ्याने हसले. त्यांच्या हसण्यामध्ये सगळेजण सामील झाले. त्यावेळी आशादेवी चोरट्या नजरेनं प्रवीणकडे पाहत त्याचं रूप आपल्या डोळ्यात साठवून ठेवण्याचा प्रयत्न करत होता. हॉटेलमधून ते सर्वजण प्रवीणला सोडण्यासाठी ट्रेनिंग सेंटरमध्ये आले. प्रवीणचे बाबा आशादेवीकडे बघत म्हणाले, मग काय सुनबाई, आता प्रवीणचं ट्रेनिंग संपेपर्यंत थांबावं लागेल. या वाक्यावर आशादेवी इतकी लाजली, तिनं प्रवीणच्या आईला मिठी मारून आपला चेहरा त्यांच्या खांद्यावर लपवला. प्रवीणला बाबांच्या या वाक्यावर काय बोलावं ते समजेना. प्रवीणची आई म्हणाली, चला प्रवीण, आम्ही येतो, वरचेवर पत्र पाठवत जा. या वाक्यावर जोर देत त्यांनी आशादेवीकडे बघितलं. प्रवीण आणि आशादेवी दोघांनाही या वाक्याचा अर्थ समजला होता. जड अंतःकरणानं सर्वांनी प्रवीणचा निरोप घेतला. ड्रायव्हरनं जीप स्टार्ट केली आणि जीप निघून गेली. मोटकर साहेबांच्या डोळ्यासमोरून जीवनाची सुरुवात, त्यांची धर्मपत्नी आशादेवीच्या आगमनानंतर लग्न, मग या संसारवेलीवर एक कळी खुलली होती. त्यांची मुलगी, तिला ते गुडिया म्हणत, ती आता 7-8 वर्षाची झाली होती. खरंच काळ कोणासाठी थांबत नाही असं म्हणतात ते काही खोटं नाही. ते स्वतःशीच बोलत होते. बघता बघता 12 वर्षाचा कालावधी निघून गेला. त्यांना आज तीव्रतेने घरची आठवण झाली.
आज त्यांनी त्यांच्या पत्नीला आणि गुडियाला घरी येतो म्हणून सांगून ठेवलं होतं. ते विचार करत बंगल्यात आले. मोटकर साहेब कपडे बदलून हातपाय धुवून ताजे तवाने झाले. अंगात कुर्ता पायजामा घालून कामवाल्या पोराला बाळू म्हणून आवाज देऊन चहा बनवायला सांगितलं. खिडकीतून ते बंगल्याच्या मागील बाजूस बघत होते. बाहेर चांगलंच अंधारलं होतं. पावसाची मोठी सर येण्याची शक्यता वाटत होती. बाहेरचं दृश्य बघत असताना बाळूनं आवाज दिला, साहेब चहा आणलाय, इथंच ठेवू की? साहेबांनी मागे वळून त्याच्या हातातील चहाचा कप घेतला आणि पुन्हा बाहेरच्या वातावरणामध्ये मग्न झाले. बंगल्याच्या पाठीमागील बाजूने एक पायवाट पवना गावातून ST स्टँडच्या बाजूने कोरिवली गावाकडे जात होते. त्या पायवाटेवरून एक मध्यमवयाची बाई डोकीवरून इरलं घेऊन झपाट्यानं पावलं टाकत जात होती. तिनं हातात काहीतरी सामान घेतल्याचं लांबून दिसत होतं. साहेबांच्या लक्षात आलं, आज रविवार, बाजाराचा दिवस. ही बाई देखील बाजारातून लगबगीने अंधार पडायच्या आत घरी पोचण्यासाठी जोरात धावत होती. तिच्या त्या लगबगीकडे बघून साहेबांच्या डोळ्यासमोर काशीनाथची शेवंता आली. ती सुद्धा त्या दिवशी अशीच गडबडीने आपल्या घराकडे जाण्यासाठी निघाली असेल. घरी आपला नवरा, दोन सोनुल्या वाट बघत असतील या विचाराने जात असताना ती अचानक गायब झाली. त्या दिवसापासून काशीनाथ आणि त्याचे जवळचे संबंधी एखाद्या चातकाप्रमाणे तिची वाट पाहत आहेत. काशीनाथ तर पूर्ण खचून गेले आहे. साहेबांनी हातातला कप खिडकीत ठेवत बाळू आवाज देऊन कप आत घेऊन जाण्यासाठी सांगितलं. बाळूने कप हातात घेत साहेबांना विचारलं, साहेब रात्री जेवायला काय करू? साहेबांचा आज मूड नव्हता. ते म्हणाले, थोडीशी खिचडी बनव, भूक नाही रे आज. त्यांच्या बोलण्यात रोजचा जोश दिसत नव्हता. ते पुन्हा काशीनाथचा विचार करू लागले. आपण गेले 15 दिवस घरी नाही गेलो, पत्नी आणि मुलीला नाही भेटलो तर आपलं मन किती उदास झालं. खरंच काशीनाथच्या मनाची आता काय अवस्था झाली असेल. तो शेतात मजुरी करणारा एक नोकर, आई नाही, वडील नाही, जिच्याबरोबर संसार करायचा तिचा पत्ता लागत नाही. दोन मुली त्याच्या पदरात आहेत. साहेबांना पुन्हा स्वतःची चीड आली. गेल्या 4 महिन्यात पोलीस खातं काही ठोस शोध लागू शकलं नाही. त्यांनी दोन्ही हात पाठीमागे एकमेकात गुंतवत दात ओठ दाबून धरले. त्यांचं अंतर्मन त्यांना सांगत होतं, काहीतरी केलं पाहिजे, गरीब माणूस आहे. तेवढ्यात फोनची घंटा 2-3 वेळा वाजली. फोनच्या घंटेच्या आवाजानं बाळू आतून पळत बाहेर आला. त्यानं फोनचा रिसिव्हर कानाला लावला. पलीकडून साहेबांच्या बाईसाहेब बोलत होत्या. त्यानं एक हात रिसिव्हरवर ठेवला. साहेब, ओ साहेब, हाक मारली. त्याच्या दुसऱ्या हाकेला साहेबांनी वळून बाळूकडे बघितलं. काय रे बाळू? बाळू रिसिव्हर त्यांच्या हातात देत म्हणाला, सर बाईसाहेब बोलत आहेत. साहेब पत्नीशी बोलू लागले. ते म्हणाले, या आठवड्यात इथल्या बंगल्यातील किरकोळ डागडुजी करून घेतो. मग शनिवारी रात्री पुण्याला येतो. रविवारी आपण सगळेच येऊया पाहुण्याला. समजलं का आशा?
तू बाबांना सांगून ठेव एखादा टेम्पो तयार ठेवायला. आपल्याला लागणारं घरगुती सामान पॅकिंग करून ठेव. त्याचं फोनवर होय नाही असं बोलणं सुरू होतं. 10 मिनिटांनंतर रिसिव्हर खाली ठेवून ते खुर्चीत बसले. तानाजीनं गाडी पोलीस स्टेशनच्या आवारातून बाहेर काढली. ती रोडला लागल्यावर शेठनं गाडी थांबवायला सांगितली. शेठ खाली उतरले आणि रविवार बाजाराच्या गर्दीत गेले. 10 मिनिटांनंतर परत येऊन एक थैली काशीनाथच्या हातात देत म्हणाले, काशाबा, ही पिशवी घे. अरे सकाळी दोन्ही पोरी मागे लागल्या होत्या. त्या आत गेल्याबरोबर विचारतील काय आणला खाऊ म्हणून. त्यांच्याकरता बिस्किट चिवडा घेतल्या. असं म्हणत ते जीपमध्ये बसले. तानाजीला गाडी सुरू करण्याचा इशारा केला. थोड्याच वेळात तानाजीनं गाडी घरासमोर उभी केली. गाडीचा आवाज ऐकून मालकीणबाई, त्याच्या पाठोमाग तानाजीचा मुलगा, काशीनाथच्या दोन्ही मुली असे सगळे बाहेर आले. तानाजी घरात जात असताना शेठ त्याला थांबवत म्हणाले, तानाजी, तू गावात जाऊन चक्कीवाल्या चाचाला बोलून आण. काशाबा मध्येच म्हणाला, तानाजी भाऊ तुम्ही थांबा, मी आणतो चाचाला बोलून. काशाबा तू थांब, तानाजी तू जा गावाला. शेठ म्हणाले. तानाजी गावात गेला. संध्याकाळचे 6 वाजत आले होते. आकाशात ठिकठिकाणी ढगांनी गर्दी केली होती. शेठ ओसरीच्या पायरीवर उभे राहून ढगांच्या गर्दीतून आकाशात एका बाजूला अर्धगोलाकार इंद्रधनुष्याच्या रंगाकडे बघत होता. पाठीमागून काशीनाथनं आवाज दिला, शेठ चहा आणलाय, घेताय ना व? शेठनं मागे बघून काशीनाथच्या हातातील चहाचा कप घेऊन पुन्हा बाहेरचं दृश्य बघू लागले. गावातील काही बायका माणसं शेतातून गडबडीनं चालत घराकडे जाताना दिसत होते. ते विचार करत होते. ज्या दिवशी शेवंता बेपत्ता झाली तो दिवस रविवार. त्याच्या दुसऱ्या दिवशी शेतात वस्तीवर अचानक मोत्या कुत्र्याला आलेलं मरण. आणि आज पण तोच रविवार आणि त्याच दिवशी 2 पिल्लांची आई असलेल्या कोंबडीला कुत्र्यानं धरलं होतं. एका कोंबडीला कुत्र्यानं मारून खाणं या गोष्टीला त्यांच्या लेखी फारसं महत्त्व नव्हतं. पण शेठना त्या पळणाऱ्या कुत्र्याकडे बघताना त्या कुत्र्याच्या ठिकाणी चक्कीवाला भैया दिसत होता आणि कुत्र्याच्या तोंडातल्या कोंबडीच्या जागी शेवंता दिसत होती. त्याच्या तावडीतून सुटण्यासाठी तिची होणारी धडपड दिसत होती. ते झरकन मागे वळून धावत घरात गेले. हातातील बंदूक घेऊन पुन्हा बाहेर आले. मालकीणबाई, तानाजीची बायको, काशीनाथ सगळेजण त्यांच्या मागे धावत आले. मागून काशीनाथनं आवाज दिला, शेठ शेठ थांबा. परंतु शेठ काय ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. मालकीणबाई देखील ओरडल्या, थांबा थांबा, काय झालंय तरी काय, कुठं चाललात? त्यांचं बोलणं ऐकायच्या आतच ठो असा मोठा आवाज आला. झाडावरचे पक्षी जोरात ओरडत आकाशात उडून गेले. कोरड्यातले कोंबड्यांनी एकच हलका केला. शेठच्या मागे पळणारे बंदुकीच्या आवाजानं सुन्न होऊन जागीच थांबले. शेठजीकडे तोंड वासून एकटक बघत होते. ज्या दिशेला बार ठाकला होता त्या बाजूने त्या एका कुत्र्याचा विव्हळण्याचा कोई कोई असा आवाज येत होता. मालकीणबाईंना धावत जाऊन त्यांच्या हातातील बंदूक काढून घेत म्हणाले, काय झालं? डोक्यात एवढी का राख घातलीये? कोणावर बार टाकला?
एका दमात त्यांनी अनेक प्रश्न विचारून टाकले. शेठच्या डोळ्यातून अंगार बाहेर पडत होता. त्यांचे डोळे लाल झाले होते. श्वासाची गती वाढली होती. काशीनाथनं पुढे येऊन बघितलं. काशीनाथला जमिनीवर पडलेलं ते कुत्रं दिसलं. त्याच्या छातीतून आरपार गोळी गेली होती आणि रक्त वाहत होतं. तोंडातली कोंबडी जीवाच्या आकांतानं धडपडत होती. ते पाहून काशीनाथ जागेवरच थबकला. खाली पडलेल्या कुत्र्यानं काशीनाथकडे केविलवाण्या नजरेनं बघितलं. काशीनाथनं कुत्र्याच्या तोंडातली कोंबडी बाहेर काढली, परंतु वेळ निघून गेली होती. कोंबडीनं एका बाजूला मान टाकली. शेठ अजूनही मरणासन्न असलेल्या कुत्र्याकडे तुच्छतेने बघत होते. घरातल्या माणसांना आणि काशीनाथला हा प्रकार काय आहे त्याचं कोडं सुटत नव्हतं. शेठ काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. मालकीणबाई शेठचा एक हात धरत म्हणाल्या, चला घरात जरा शांत व्हा, काय झालंय ते तरी सांगा. शेठ घराकडे जाण्यासाठी वळताच समोर चक्कीवाले भैयाचा चाचा उभा असलेला दिसला. त्याला पाहताच ते एकदम ओरडले, हरामखोर, माझ्या घराकडे जर कोणी तिरपी नजर केली तर त्याची हालत या कुत्र्यासारखी करीन. तानाजीनं प्रसंगावधान राखून भैयाला बाजूला व्हायला सांगितलं. तो शेठच्या जवळ आला. त्याला काही समजलं नव्हतं. आई, काय झालं? तुझ्या हातात बंदूक? प्रश्नार्थी मुद्रेने तो शेठकडे बघत म्हणाला. तानाजीच्या बायकोनं पळत जाऊन तांब्यातून पाणी आणून शेठच्या हातात तांब्या दिला. शेठनं तांब्यातील दोन घोट पिऊन चाच्याकडे बघितलं आणि रागानं पाण्याची पिचकारी जमिनीवर टाकली. चाचाचं अंग भीतीने थरथरत होतं. आता तानाजीनं शेठच्या दुसऱ्या हाताला धरून त्यांना घराकडे नेलं. मालकीणबाईंनाच कळेना कुणाला शांत करावं ते. काशीनाथ रडत होता. शेठ रागानं लालेलाल झालेले आणि घडलेला प्रकार या तिन्ही गोष्टींची सांगड घालता येत नव्हती. काशीनाथला त्यांनी कसंबसं शांत केलं. मगासपासून घरातली लहान मुलं घाबरून एकमेकांकडे बघत होते. काशीनाथ रडत होता ते काही कळत नव्हतं. तानाजीनं बंदूक घरात नेऊन ठेवली. मग बाहेरून विचारलं, बाबा काय झालं काय? काय नाही रे, शेठ म्हणाले. त्या कुत्र्यानं आपली कोंबडी धरली आणि माझं टाळकं जरा सटकलंच, घातली गोळी त्या कुत्र्याला. कुत्र्याला हा शब्द उच्चारताना त्यांच्या मनातला राग अजूनही प्रकर्षानं जाणवत होता. आत्ता कुठं झालेला प्रकार तानाजीच्या लक्षात येऊ झाला. चाचा बाहेर उभा आहे. शेठनं चाचाकडे बघत त्याला ओसरीवर येण्याचा इशारा केला. जी शेठ, असं म्हणून चाचा ओसरीवर आला. त्यानं दोन्ही हात जोडत विचारलं, शेठ मला बोलवलं? होय, मला तुझा तो सुनील भैया कुठे आहे तो पाहिजे. चाचा हात जोडून कळकळीने म्हणाला, शेठ मला माहिती आहे, तो युपीला जातो म्हणून सांगून गेला, तो परत आलाच नाही. ते मला माहिती आहे, तू सांगू नको. तू गावाला जा नाही तर मसणात जा. तो कुठे आहे ती माहिती काढून मला आणि पोलिसांना दे. जी हुजूर, त्याला शोधतो मी. आणि याद राख, शेठ म्हणाले, जर शेवंताच्या केसाला धक्का लागला असला तर त्या कुत्र्यासारखे तुझे हाल करीन. चाचानं खाली वाकून शेठचे पाय धरले. म्हणाला, जनाब मी शोधून आणतो, गरीबाला दया करा जरा.
शेठनं त्याला उठवलं. जा तू आता. चाचा पुन्हा कमरेत वाकून नमस्कार करून निघून गेला. सर्व प्रकार आता मालकीणबाईंच्या लक्षात आला होता. तानाजीनं आईला सकाळी पोलीस ठाण्यात गेल्यापासूनची हकीकत सांगितली होती. शेठ आणि मालकीणबाई बराच वेळ बोलत होते. रात्र वाढत चालली होती. बाहेर पाऊस कोसळत होता. इकडं शेठच्या डोक्यात नाना प्रकारचे विचारांच्या धारा बरसत होत्या. शेठ तांब्यातलं पाणी पिऊन बिछाण्यावर आडवे झाले. मालकीणबाई उठून निघून गेल्या. शेठ बिछाण्यावर कितीतरी वेळ विचार करत होते. बऱ्याच वेळानंतर कधी डोळा लागला ते त्यांना कळलं नाही.